तर पंतप्रधानांच्या हस्ते भूमिगत मेट्रो मार्गाचं उद्घाटन झालेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसह उपमुख्यमंत्र्यांनी मेट्रोमधून प्रवास केलेला आहे. पंतप्रधान Narendra Modi यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे हे उद्घाटन केलंय. शिवाय क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या भिडेवाडा स्मारकाचं देखील भूमिपूजन पंतप्रधान Narendra Modi यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे केलंय. भूमिगत मेट्रो मार्गाचं उद्घाटन शिवाय अशाच बावीस हजार कोटींच्या कामाचा लोकार्पण उद्घाटन भूमिपूजन हे पंतप्रधान Narendra Modi यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे करण्यात आलेलं आहे. यावेळी त्या कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच दोनही उपमुख्यमंत्री उपस्थित होते. शिवाय केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, छगन भुजबळ हे देखील त्यावेळी कार्यक्रमाला उपस्थित होते. पंतप्रधान Narendra Modi यांच्या हस्ते भूमिगत मेट्रो मार्गाचं उद्घाटन झालेलं आहे. शिवाय भिडेवाड्याच्या राष्ट्रीय स्मारकाचं देखील भूमिपूजन करण्यात आलंय.
कुठं काय बोलावं, काय बोलू नये, काही कळत नाही आणि काहीतरी वेडं वाकडं सांगून हे कार्यक्रम असा असा पुढे ढकलला. वास्तविक लवकरच आपल्या राज्यामध्ये आचारसंहिता सुरू होणार आहे. जेवढे काही कार्यक्रम लवकर घेता येत असतील, मुरलीधर मोहोळ यांना आठवत असेल की आपण सगळ्यांनी टर्मिनलचा कार्यक्रम केला, पाचशे कोटी रुपये खर्च करून. तो कार्यक्रम पुणेकरांना टर्मिनल लवकर उपलब्ध व्हावं म्हणून पंतप्रधानांनी दोन महिने आधी केला, नंतर दोन महिन्यांनी नंतर काम झालं. परंतु कधी कधी नागरिकांना असं वाटतं की पंतप्रधानांनी किंवा मुख्यमंत्र्यांनी वेळ दिली नाही म्हणून कार्यक्रम होत नाही, असं होत नाही.
अजितदादांनी सांगितलंय खरं आहे. परवा उद्घाटनाचा कार्यक्रम काय पोस्टपोन झाला तर काही लोक असे छात्या बडवत होते ज्यांनी एक पिलर देखील आपल्या जीवनात लावला नाही, ते छात्या बडवण्यात पुढे होते. अरे काहीतरी करून दाखवा आणि त्याच्यानंतर छात्या बडवा. या ठिकाणी पुणे मेट्रोचं काम हे निश्चितपणे दोन हजार चौदा साली आपलं सरकार आल्यानंतर या कामाला गती मिळाली, ते काम आपण सुरू केलं. महामेट्रो ही कंपनीच आपण पुणे मेट्रो करता स्थापन केली आणि अत्यंत वेगानं हे काम त्या ठिकाणी पूर्ण केलं.
आजच्या या प्रसंगी अ, खूप खूप शुभेच्छा देतो. किती काही अ, विरोधकांनी आटापिटा केला तरी सुद्धा काही फरक पडणार नाही. आपण जे सर्वसामान्यांचं सरकार म्हणतो, सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये बदल झाला पाहिजे, त्यांना चांगले सुखाचे समाधानाचे दिवस आले पाहिजे, हे सरकारचं काम आहे.
दुसरीकडे काही लोक जाऊन विदेशामध्ये आपल्या देशाची बदनामी करतायत. आणि हे कसलं म्हणजे तुम्ही इथे बोलायची हिंमत नाही तर विदेशात जाऊन बोलतायत. शेवटी जनता सुज्ञ आहे. या देशातली जनता मोदीजींच्या पूर्णपणे पाठीशी आहे. जंग जंग पछाडले, सगळ्यांनी ठरवलं मोदीजी को हटाएंगे, पण मोदीजी हटे नहीं, मोदीजी फिर एक बार बैठ गए उधर. आजच्या या प्रसंगी अ, खूप खूप शुभेच्छा देतो. किती काही अ, विरोधकांनी आटापिटा केला तरी सुद्धा काही फरक पडणार नाही. आपण जे सर्वसामान्यांचं सरकार म्हणतो, सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये बदल झाला पाहिजे, त्यांना चांगले सुखाचे समाधानाचे दिवस आले पाहिजे, हे सरकारचं काम आहे.